श्रीरामांनी त्या गौतमाश्रमात थोडीशी विश्रांती घेतली. त्यानंतर सर्वजण पुढे निघाले. मिथिलेमध्ये येऊन पोहोचले. मिथिलाधिपती जनक राजाने आपल्या सीतेच्या स्वयंवरासाठी त्या ठिकाणी एक पण लावला होता. तो पण असा आहे की त्याच्याजवळ जे परशुरामाचं प्रचंड शिवधनुष्य आहे त्या धनुष्याला जो प्रत्यंच लावेल त्याला सीता माळ घालेल. त्या स्वयंवरासाठी जमलेल्या अनेक अतिरथी महारथींच्या समोर, सहस्रावधी राजांच्या समोर पुष्कळ मल्लांच्या करवी ते महाप्रचंड शिवधनुष्य जनकाने सभामंडपी आणवलं. त्या धनुष्याकडे पाहूनच, त्याचा आकार आणि प्रचंडपणा पाहूनच अनेक जण मनामध्ये भयभीत झाले. काही जण उठले धीराने ते उचलण्याकरता, प्रत्यंच लावण्यासाठी, परंतु उचलणं तर सोडाच, ते धनुष्य जागेवरून हलवणंही कोणाला शक्य झालं नाही. आणि शेवटी रामचंद्र उठले. त्यांनी ते धनुष्य उचलण्याची अनुज्ञा मागितली. जनकाने अवश्य म्हटलं. श्रीरामांनी प्रथम त्या धनुष्याला भक्तिभावानं वंदन केलं. ते धनुष्य उचललं. ते उचलून वाकवण्याचा प्रयत्न करू लागले. तोच विजेसारखा कडाड असा आवाज झाला. ते धनुष्य मधोमध भंग पावलं. त्याचे मोडून दोन तुकडे झाले. हा लोकविलक्षण पराक्रम बघून सर्वजण स्तिमित झाले. जनक संतुष्ट झाला. सीता अतिशय आनंदित झाली. जनकाने आपली वीरशुल्का सीता त्या महावीराला देण्याचे निश्चय बोलून दाखवला. विश्वामित्रांनी ते मान्य केले. यथाकाळी श्रीरामाचा भूमिकन्या सीतेशी विवाह झाला. आपल्या भ्रातृकन्या उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती याही जनकाने लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांना दिल्या. तो अवर्णनीय समारंभ संपला. त्या स्वयंवरासाठी आलेले सर्वजण आपापल्या नगरी परत गेले. श्रीराम आणि लक्ष्मणही आपापल्या नववधूसहित अयोध्येला परतले. ते जाऊन महिने लोटले तरी मिथिलेचे भाट आणि चारण सीता स्वयंवराचे गीतच पुन्हा पुन्हा गात होते, आळवून आळवून गात होते. आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. श्रीरामानी सहज उचलले धनु शंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाच्या हेतु अंतरीचे. श्रीरामानी सहज उचलले धनु शंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाच्या हेतु अंतरीचे. उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे, उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
मुग्ध जानकी दुरून न्याहळी राम धनुर्धारी, नयना माझी एकवटुनिया निज शक्ती सारी. मुग्ध जानकी दुरून न्याहळी राम धनुर्धारी, नयना माझी एकवटुनिया निज शक्ती सारी. फुलू लागले फूल हळूहळू गाली लज्जेचे, फुलू लागले फूल हळूहळू गाली लज्जेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. उंचावूनिया जरा पापण्या पाहत ती राही, तडिता खाता परी भयंकर नाद तोच होई. उंचावूनिया जरा पापण्या पाहत ती राही, तडिता खाता परी भयंकर नाद तोच होई. श्रीरामानी केले तुकडे दोन धनुष्याचे, श्रीरामानी केले तुकडे दोन धनुष्याचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. अंधारुनिया आले डोळे बावरले राजे, मुक्त हासता भूमी कन्या मनोमनी लाजे. अंधारुनिया आले डोळे बावरले राजे, मुक्त हासता भूमी कन्या मनोमनी लाजे. तृप्त जाहले सचिंत लोचन क्षणात जनकाचे, तृप्त जाहले सचिंत लोचन क्षणात जनकाचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. हात जोडुनी म्हणे नृपती तो विश्वामित्रासी, आज जानकी अर्पियली मी दशरथ पुत्रासी. हात जोडुनी म्हणे नृपती तो विश्वामित्रासी, आज जानकी अर्पियली मी दशरथ पुत्रासी. आनंदाने मिटले डोळे तृप्त मैफिलीचे, आनंदाने मिटले डोळे तृप्त मैथिलीचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. पित्राज्ञाने उठे हळू ती मंत्रमुग्ध बाला, अधीर चालती अधीरुती हुनी हातीची माला. पित्राज्ञाने उठे हळू ती मंत्रमुग्ध बाला, अधीर चालती अधीरती हुनी हातीची माला. गौरवर्ण ते चरण गाठती मंदिर सौख्याचे, गौरवर्ण ते चरण गाठती मंदिर सौख्याचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. नीलाकाशी जशी भरावी उषप्रभालाल, तसेच भरले रामांगी मधुनूपुर स्वरताल. नीलाकाशी जशी भरावी उषप्रभालाल, तसेच भरले रामांगी मधुनूपुर स्वरताल. सभा मंडपी मिलन झाले, सभा मंडपी सभा मंडपी मिलन झाले माया ब्रह्माचे. सभा मंडपी मिलन झाले माया ब्रह्माचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. झुकले थोडे राम जानकी घाली वरमाला, गगना माझी देवकरानी करीती करताला. झुकले थोडे राम जानकी घाली वरमाला, गगना माझी देवकरानी करीती करताला. त्यांच्या कानी गजर पोचले मंगलवाद्यांचे, त्यांच्या कानी गजर पोचले मंगलवाद्यांचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. अंश विष्णूचा राम, अंश विष्णूचा राम धरेची दुहिता ती सीता. अंश विष्णूचा राम धरेची दुहिता ती सीता. गंधर्वांचे सूर लागले जय गीता गाता. गंधर्वांचे सूर लागले जय गीता गाता. आकाशाशी जडले नाते ऐसे धरणीचे, आकाशाशी जडले ऐसे नाते धरणीचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.